शिवराज महाविद्यालयात ‘परिस स्पर्श योजना व नॅक सुधारणा’ कार्यशाळा संपन्न. महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने कार्यशाळेचे आयोजन. नॅक मूल्यांकनाचे महत्त्व आणि उच्च शिक्षणातील डिजिटल तंत्रज्ञानावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने ‘परिस स्पर्श योजना व न्यू नॅक रिफॉर्म्स’ या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे होते. प्राचार्य एस एम कदम यांनी स्वागत व प्रास्ताविक करत शैक्षणिक बदलाच्या गरजेवर प्रकाश टाकला. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते कुंडीतील रोपाला पाणी घालून उद्घाटन करण्यात आले. महाविद्यालयाचे नॅक समन्वयक प्राध्यापक किशोर आदाटे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सकाळच्या सत्रात सोमया विद्याविहार विद्यापीठ मुंबईच्या सायन्स विभागाचे अधिष्ठाता डॉक्टर नितीन देसाई यांनी Translation Research and New India या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच लर्न कोच ठाणेचे संस्थापक व सीईओ मनीष तिवारी यांनी Role of A I in Higher Education यावर सविस्तर माहिती दिली. तर लर्न कोचचे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर जयदीप शर्मा यांनी लर्न कोच सॉफ्टवेअरच्या उपयुक्ततेवर प्रकाश टाकला. डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी नॅक मूल्यांकनाची गरज स्पष्ट करत केवळ शैक्षणिक बदल नव्हे तर संस्थात्मक बदलही आवश्यक असल्याचे सांगितले. दुपारच्या सत्रात शिवाजी विद्यापीठाच्या I Q S C विभागाचे संचालक डॉक्टर एस डी डेळेकर यांनी न्यू नॅक रिफॉर्म्सवर आणि केमिस्ट्री विभागाचे डॉक्टर जी बी कोळेकर यांनी बायनरी ॲक्रिडेशन विषयावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी प्राध्यापक किसनराव कुराडे यांनी विद्यार्थ्यांच्या भविष्यावर महाविद्यालयीन समाजाच्या हिताचा विचार करत पुढाकार घेण्याचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यशाळेसाठी संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे, फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल जाधव, प्राचार्य डॉक्टर संभाजी भांबर, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, रसायनशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर ए एम हसुरे तसेच विविध महाविद्यालयाचे प्राचार्य आणि I Q S C समन्वयक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यशाळेचे संपूर्ण संयोजन संचालक प्राध्यापक विश्वजित कुराडे आणि I Q S C विभागाने केले, तर सूत्रसंचालन डॉक्टर अल्ताफ हुसेन नाईकवाडी यांनी केले. या कार्यशाळेमुळे नॅक सुधारणा आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील बदलाविषयी महत्त्वपूर्ण दृष्टिकोन स्पष्ट झाला.